पुणे जिल्ह्यातील भुकूम येथील एक साधी हसतमुख मुलगी, जिचे स्वप्न होते फुललेले, पण विश्वासघाताने आणि क्रूरतेने तिचे आयुष्य संपवले गेले. ही गोष्ट आहे वैष्णवी हगवणेची, एक हुंडाबळी प्रकरण ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडले. नमस्कार, मी रवी, Unfiltered Maharashtra Official तुमचं स्वागत करतो. वैष्णवी हगवणे हिचे लग्न शशांक हगवणे याच्याशी झाले होते. लग्नावेळी तिच्या कुटुंबाने 51 तोळे सोने, चांदी आणि एक SUV गाडी हुंडा म्हणून दिला होता. तथापि हगवणे कुटुंबाने तिच्यावर 2 कोटी रुपयांची मागणी केली होती, ज्यामुळे तिला मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागला. 16 मे 2025 रोजी वैष्णवी हिच्या मृत्यूची बातमी आली. प्रारंभिक अहवालानुसार ती आपल्या सासरच्या घरी पंख्याला गळफास लावून मृतावस्थेत आढळली. पोस्टमॉर्टम अहवालात तिच्या शरीरावर 30 जखमा आढळल्या, ज्यामुळे तिच्या मृत्यूबाबत संशय निर्माण झाला. पोलिसांनी तिच्या पती, सासू, सासरे, नणंद, दीर आणि कुटुंबातील इतर सदस्यांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त करण्याचे आणि हुंडा प्रकरणी गुन्हे दाखल केले. या प्रकरणात एकूण 11 आरोपी आहेत, ज्यात वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे, दीर सुशील हगवणे आणि कुटुंबातील इतर सदस्यांचा समावेश आहे. निलेश चव्हाण या कुटुंबाच्या मित्राला देखील अटक करण्यात आली आहे. न्यायालयाने लता हगवणे आणि करिश्मा हगवणे यांच्या जामिनाच्या अर्जांना फेटाळले आहे. या प्रकरणात विविध गंभीर कलमाखाली आरोप दाखल करण्यात आले आहेत, ज्यात भारतीय दंड संहितेचे कलम 304 आत्महत्येस प्रवृत्त करणे, 304 बी हुंडा प्रतिबंधक कायदा आणि बाल कल्याण कायद्याचे कलम 75 यांचा समावेश आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या 9 महिन्याच्या मुलाच्या काळजीसाठी संघर्ष सुरू झाला. पोलिसांनी बाळाला ताब्यात घेतले आणि बाल कल्याण समितीच्या आदेशानुसार बाळाची काळजी तिच्या मातेस स्वाती कसपटे यांना देण्यात आली. या निर्णयामुळे बाळाच्या भावनिक आणि सामाजिक कल्याणाची हमी मिळाली आहे. या प्रकरणात सध्या न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी सर्व आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल केले आहेत आणि न्यायालयात सुनावणी सुरू आहे. या प्रकरणामुळे हुंडा प्रथा आणि कुटुंबातील हिंसाचाराच्या गंभीरतेबद्दल समाजात जागरूकता वाढली आहे. वैष्णवीची कथा आपल्याला आठवण करून देते की केवळ कुटुंबातील हिंसा नाही, तर न्याय मिळवण्याची लढाई किती कठीण असते. आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी आवाज उठवायला हवा. Justice for Vaishnavi. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.